मला गुढीपाडवाच्या निमित्ताने दगडूशेठकडे पूजा करायची सपत्नीक संधी मिळाली. फार फार आभारी आहोत आणि सर्व पुणेकरांना गुढीपाडवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, आज gudi padva आहे आणि आजच्या या नवीन वर्षाचं स्वागत तुम्ही अ, दगडूशेठ गणपती केला, अभिषेक केला. अ, नेमकं काय हे सगळं सांगताय?
आज आम्हाला सपत्नीक दगडूशेठ गणपतीकडे पूजा करायची संधी मिळाली. मी अत्यंत आभारी आहो आणि सर्व पुणेकरांना गुढीपाडवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, नवीन वर्षामध्ये नवीन वर्षामध्ये संकल्प केला जातो, अ, तुम्ही काही संकल्प केलाय का आणि गुन्हेगारांना काही संकल्प करायला सांगेल का?
बरोबर आहे, पुणे शहर शांत राहतील. पुणे शहरात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे चांगल्या स्थितीत आहे. पुढच्या काळात आणखी चांगली राहील असा मला पूर्ण विश्वास आहे.
गुन्हेगारांनी काय संकल्प केला पाहिजे यावेळी?
गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात यायला पाहिजे, गुन्हेगारी वृत्ती सोडायला पाहिजे आणि शांततेत त्यांचे व्यवसाय करायला पाहिजे.
बापाजवळ काय मागितलं? बापाजवळ काय मागितलं?
शांत पुणे आणि सर्व पुणे पुणे पुणेकरांची सर्वांची सर्वांना आशीर्वाद लाभेल हीच हीच आमची प्रार्थना आज भगवान चरणी राहिलेली आहे.
तुमचा संकल्प काय आहे पुढच्या काळामध्ये? वैयक्तिक तुमचा आयुष्याचा संकल्प काय आहे?
मी सांगितले, आमचे सर्वांचे, आमचे आमचे कुटुंबांचे, पुणेकरांचे सर्वांचे शांततेत चांगल्या वातावरणात हे त्यांचे आयुष्य जातील हीच अपेक्षा आहे.
आमदार आहेत, आमदार काय संकल्प केलाय नवीन वर्षाचा?
या गणपती बाप्पाच्या चरणी आज आपण संपूर्ण महाराष्ट्र देश हा सुख समृद्धी समाधानी हो, शांतता प्रस्थापित हो आणि जे भारताचं स्वप्न दोन हजार सत्तेचाळीस संपूर्ण भारत विकसित भारत होण्याच्या दृष्टिकोनातून, विश्व गुरु होण्याच्या दृष्टिकोनातून गणरायाचा आशीर्वाद या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या सर्वांना मिळो.
काय मागितलं बापाजवळ?
संपूर्ण सांगितलं ना, भारत दोन हजार सत्तेचाळीस साली संपूर्ण विकसित भारत हो आणि भारतात जगातील सर्वात शक्तिशाली देश हो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.